सुप्रभात मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे SidVlogsमध्ये. आज तारीख आहे 11 आणि आज समाजाची पूजा आहे आणि मी चाललो बिरडा सोडायला सकाळ सकाळ. सगळे ग्रामस्थ जमलेत. पूजेसाठी खास महाप्रसाद आला बिरडा आणि पुरुष मंडळी वाल सोलायला बसलेत.
लागली म्हणून मध्ये पाणी आणलाय.
पण आहे आहे.
रस्सा आणलाय हो रस्सा. हा आई यो वाल साफ कराय.
पण भाई हे चुकीचं आहे यार, तुम्ही एवढीशे घेतलेत.
हे आम्ही बघित घेतला भरपूर आहेत ना.
नाही तर काय, ते पण एवढीशे एका हातात तिघ जण आहात.
आम्ही बघ रस्सा पण आणलाय रस्सा बघ आमच्या तिसरा आला माणूस.
पहिली फाईल आपण सबमिट केलं, दुसरी फाईल घेतली आता. आणि इकडे एवढे अमृत तुल्य. हा बटर कुठं आहेत? बटर कुठं आहेत? बटर अहो, मागवून घ्या का. बुवाला मानपान द्या.
कॅमेरामध्ये बघा.
हा, या पाहुण्याचं काढ चांगलं. पाहुण्याचं काढ चांगलं. या पाहुण्याचं काढ.
तुम्हाला पण घेतो.
ए, या आमच्या बहिणीचं काढ.
हा, ठीक आहे. Say hi to my vlog.
एकच माणूस मनापासून काम करताय. आपण परत घेतला ना बे.
काका, इकडे बघा. शेठ, नमस्कार, नमस्कार. यावर्षी पूजेचा मान आमच्या काका काकींना आहे. राहुल काका आणि रुणाली काकी बसले पूजेला. पूजा संपन्न झाली आणि आता आरतीची वेळ आहे. महाराज की जय. महाराज.
त्यास परतून बांधवा संगे साधुवाण्यान केले नारायणाचे पूजन. देव हरी सत्यता श्री हरीशी पूजिता, श्री हरीशी पूजिता.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
आला तो वाणी हर्षली भार्या साधुवाण्याची, गेली लीलावती ती चटकन, पतीचे घ्यावयास दर्शन. घरी कलावतीने भक्तीने केले नारायणाचे पूजन.
काय रे, रुमाल बिमाल आला असेल आता हातात.
नाही केला प्रसाद भक्षण, तशीच गेली घेण दर्शन. म्हणून रुष्ट झाले भगवान. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. देवाच्या दारी कुणाला बंदी.
काय बोलता? या तुम्ही पण का? जागृत महिला मंडळ kalinje महाप्रसादाचे मानकरी. ही मंडळी काय टेन्शन न देणारी आहे रे.
काय पाहिजे खीर?
राग ना रुसवा ना कसला नाही काय, आरामात जेवा. हा अंत नमस्कार.
विषयच ना.
बोल भाऊ, काय पाहिजे?
लस्सी पाहिजे, लस्सी.
लस्सी. लस्सी कोणाकडे आपल्या गावात नाही भेटत.
मँगो लस्सी पाहिजे, मँगो लस्सी.
मँगो आंबे काढायला लागतील.
हाफ पण चालेल, हाफ चालेल.
जे का पाहिजे असेल ना shrivardhanला जा आणि घेऊन ये.
नाही रे, आता पाहिजे होते.
वाल सोलायला पाहिजे होतास मी. काय तुम्हाला आमरस? आमरस नाव सध्याच्या घडीला आंबे नाही पिकलेत आपल्या इथं.
गावठी आमरस बनवूया काय?
अजून काय नाही, ताकबीक नाही.
तुमच्या आत्याकडे हाय. मी कालच खाऊन आलो देवकरांकडे.
नाही नाही. ते बनवतोच आहे, तिला पण घ्या.
श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून हिंदू हृदय सम्राट कैलासवासी बाळासाहेबजी ठाकरे यांच्या स्मृतीस मानवंदना करून ऐसरल्या जागेवाल्यास नमस्कार करून माझे माय माऊली मातृपितृच्या चरणी नतमस्तक होऊन माझे गुरुमाऊली सुप्रसिद्ध भजनकार कोकण रत्न कोकण सम्राट सन्माननीय श्री संतोषजी शिरशेखर बुवाचे शुभ आशीर्वाद घेऊन तुम्हा सर्व लहान पोरांचे शुभ आशीर्वाद घेऊन या ठिकाणी डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले, माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले.